माननीय प्रशांतरावजी परिचारक यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या कर्मयोगी सुधाकरपंत परिचारक कृषी महामहोत्सव 2024 कृषी पंढरी या कृषी प्रदर्शनाचे भव्य उद्घाटन राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांच्या हस्ते होत आहे. मंगळवार दिनांक 16 जुलै 2024 दुपारी 4 वाजता. स्थळ कृषी उत्पन्न बाजार समिती, मार्केट यार्ड, पंढरपूर. स्वागत उत्सुक सभापती माननीय हरिजदा गायकवाड, उपसभापती माननीय राजबापू गावडे. दर्शक हो, नमस्कार, गुड मॉर्निंग. vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. ujani update 16 July 2024 सकाळची स्थिती. उजनी धरण पावसामुळं जवळपास 2.5% हे एका दिवसामध्ये वधारलेलं आहे. सध्या उजनी जलाशयामध्ये मिसळणारी पाण्याची जी आवक आहे ती कमी होऊन 18,021 क्युसेक इतकी आहे. काल हा विसर्ग 21,893 क्युसेक इतका होता. मात्र गेल्या 2 दिवसापासून उजनी जलाशयामध्ये दौंडजवळ मिसळणारी जी पाण्याची आवक आहे त्यामुळे उजनीच्या पाणी पातळीमध्ये चांगली वाढ झालेली आहे. धरण सध्या वजा 31.03% अशा स्थितीमध्ये आहे. धरणातला एकूण पाणीसाठा हा 47.04 TMC इतका आहे. धरण अद्यापही मृतसाठ्यात आहे. ते उपयुक्त पाणी पातळीत भरण्याकरता अद्याप 16.62 TMC पाण्याची गरज आहे. दरम्यान मागील 24 तासात उजनी जलाशयावर 4 मिलीमीटर पाऊस झालेला आहे. या पावसाळा हंगामात एकूण 248 मिलीमीटर पावसाची नोंद उजनी जलाशयावर आतापर्यंत झालेली आहे. दरम्यान घाटमाथा आणि भीमा खोऱ्यामधला पाऊस थोडा मंदावला आहे. त्यामुळे उजनीमध्ये येणारी दौंडजवळची जी आवक आहे ती थोडी कमी झालेली आहे. मात्र काही धरणांवर चांगला पाऊसही नोंदला गेलेला आहे. मागील 24 तासामध्ये उजनीच्या पाणलोट क्षेत्रामध्ये काही ठिकाणी पावसाची नोंद आहे. याचबरोबर माढा असेल, करमाळा असेल, तसेच उजनीच्या लाभक्षेत्रात म्हणजे धरणाच्या पुढील भागामध्ये सुद्धा चांगला पाऊस अनेक ठिकाणी नोंदला गेलेला आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.